जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाची ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफनी मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाडियामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब 2 तासाची मोहीममध्ये 7 अधिकारी आणि 40 कर्मचारी सामील झाले आणि 62 अशी गाडिया त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे आणि त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी PI शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजन्सला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसेन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे PI साहेब घेणार आहे आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, आज यहाँ आपने कार्रवाई की है, कितने मोटरसाइकिल आपने जब्त की?